ladki bahin योजनेनंतर आता महाराष्ट्र शासन महिलांसाठी आदिशक्ती अभियान राबवणार आहे. 2025-26 या वर्षात याची सुरुवात करण्यात येणार आहे. गुरुवार 22 मे रोजी याबाबत शासन निर्णयही जारी करण्यात आलाय. मंत्री आदिती तटकरे याबाबत म्हणाल्या की महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून सन 2025-26 पासून राज्यात आदिशक्ती अभियान राबवण्यात येणार आहे. महिलांच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक समस्या सोडवून त्यांना खऱ्या अर्थाने सक्षम बनवणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. या अभियानाच्या अंमलबजावणीसाठी ग्राम, तालुका, जिल्हा, विभाग व राज्यस्तरावर विशेष समित्या स्थापन केल्या जातील. या समित्यांचे वार्षिक मूल्यमापन करण्यात येणार आहे. उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समित्यांना आदिशक्ती पुरस्कार देण्यात येईल. हे पुरस्कार ग्रामपंचायत स्तरावर दिले जातील आणि सर्व पंचायत समित्यांना अभियानात सक्रिय सहभाग आवश्यक असेल. अभियानाचं प्रमुख उद्दिष्ट काय पाहूयात. ग्राम चळवळीतून महिलांच्या समस्या जाणून घेणे आणि महिलांच्या आरोग्यविषयक समस्या सोडवणे हे या अभियानाचं पहिलं उद्दिष्ट आहे. दुर्गम भागातील कुपोषण, बालमृत्यू आणि माता मृत्यूचं प्रमाण कमी करणं हे या अभियानाचं ध्येय असणार आहे. या अभियानाद्वारे हुंडा आणि बालविवाह यासारख्या अनिष्ट प्रथांचं समूळ उच्चाटन केलं जाईल. एकल महिला, विधवा, परित्यक्ता यांच्यासाठी संरक्षण आणि मदतीची यंत्रणा उभारली जाईल. महिला बचत गटांच्या माध्यमातून आर्थिक स्वावलंबनाला चालना दिली जाईल. ITI आणि कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यात येईल. कायदे, योजना आणि अधिकार याबाबत जनजागृती केली जाईल. बाल संरक्षण, पोषण, आरोग्य आणि शिक्षण समित्यांद्वारे सर्वसमावेशक विकास साधला जाईल. किशोरींच्या शिक्षणात खंड पडू नये यासाठी समिती काम करतील. तसंच पर्यावरणपूरक उपक्रमाअंतर्गत वृक्ष लागवड आणि त्यांचं संगोपन ग्रामपंचायतींकडून केलं जाईल, अशी माहितीही अदिती तटकरे यांनी दिली. समित्यांकडे काय जबाबदारी असणार आहे तेही पाहूयात. राज्य शासनाच्या विविध योजना, उपक्रम आणि कार्यक्रम शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी या अभियानाअंतर्गत सोपवण्यात आली आहे. यासाठी ग्राम, तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्य स्तरावर विशेष समित्यांची स्थापना करण्यात येणार आहे. सर्व स्तरावर महिलांवर वाढलेला लैंगिक आणि शारीरिक अत्याचार याला प्रतिबंध घालून हिंसाचारमुक्त कुटुंब आणि समाज निर्माण करण्याची मोठी जबाबदारी या अभियानाअंतर्गत स्थापन करण्यात येणाऱ्या समित्यांवर सोपवण्यात आली आहे. ग्राम पातळीवर 8 सदस्यांची समिती राहणार असून गावातील महिला शिक्षक, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांचा या समितीमध्ये समावेश असेल. पुरुष प्रतिनिधी निवडत असताना माजी सैनिक, निवृत्त पोलीस अधिकारी यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांना आदिशक्ती पुरस्कार. या अभियानात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या ग्रामपंचायतींना आदिशक्ती पुरस्कार दिले जातील. पुरस्काराचं स्वरूप हे पुढील प्रमाणे असेल. तालुका स्तर प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय 50,000 आणि तृतीय 25,000 रुपये. जिल्हा स्तरावर प्रथम 5 लाख रुपये, द्वितीय 3 लाख आणि तृतीय 1 लाख रुपये.
राज्य स्तरावर प्रथम 10 लाख, द्वितीय 7 लाख आणि तृतीय 5 लाख रुपये. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि बातम्यांच्या अपडेटसाठी Only Maniniला नक्की सबस्क्राईब करा.